पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने तनिषा भिसे नावाच्या गरोदर महिलेवरील उपचार खर्च म्हणून 10 लाख रुपयांची मागणी केल्यानंतर हे रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. या महिलेला नंतर अन्य रुग्णालयात पाठवण्यात आले. मात्र त्या महिलेचा नंतर दुर्दैवी मृत्यू झाला. याच कारणामुळे आता या रुग्णालयावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. त्यानंतर आता राज्याचे आरोग्यमंत्री prakash abitkar यांनी या प्रकरणावर पहिल्यांदाच भूमिका मांडली आहे. त्यांनी आता या प्रकरणात नेमकी काय कारवाई होईल याबाबत सांगितले आहे. ही घटना घडल्यानंतर समाजमाध्यम लोकांमध्ये तीव्र भावना आहेत. त्यानंतर आरोग्य विभागाच्या वतीने पुण्यातील आरोग्य विभागाच्या उपसंचालकांना सूचना दिलेल्या आहेत. या रुग्णालयात झालेल्या घटनेबाबत तसेच झालेल्या चुकीबाबत योग्य ती चौकशी करण्याचा आदेश दिला आहे. तसेच चौकशीअंती जो अहवाल येईल त्यानुसार रुग्णालयावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, असे आरोग्यमंत्री prakash abitkar यांनी स्पष्ट केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.